नमस्कार मित्रांनो, मी संदेश माझ्या KOKAN SANSKRUTI या यूट्यूब चॅनलवरती परत एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आपल्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन आलो आहे. तर आज आपण जाणार आहोत संगमेश्वर तालुक्यामधील मधील एक गड किल्ला आहे, डोंगरी किल्ला आहे, त्या ठिकाणी भवानीगड असं या किल्ल्याचं नाव आहे, तिथे आज आपण जाणार आहोत. सो मित्रांनो, आता आपण पोहोचलोय शेंबवणे या गावच्या जो हायवेच्या लगतच फाटा आहे तिथे पोहोचलोय. आणि आता आपल्याला यापुढे गाईड करणार आहे माझा मित्र सुशील, जो इकडे इकडचा स्थानिक कार्यकर्ता आहे आणि इकडचा स्थानिक रहिवासी आहे. तर याला भवानीगडचं गडाची भरपूर काही माहिती आहे, तर तो आपल्याला सांगणार आहे. तर मित्रांनो, अजून आपल्या पाठी पाहू शकत असला आपले आपले बरेच मित्र आहेत जे आपले यूट्यूब चॅनल पाहतात. तर त्यापैकी आपला कोकणातील नमन या लोक लोककला ज्या आहेत, नाच म्हणा, नमन म्हणा, भजन म्हणा किंवा इतर काही लोककला आहेत, त्याचं एक यूट्यूबला चॅनल आहे किरण गवळी म्हणून. ते साहेब किरण गवळी आपल्या इकडे आहेत, त्यांच्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त त्यांचे देखील व्हिडिओ शेअर करा. पण मित्रांनो, तुम्ही माझे व्हिडिओ बघता का? आवडतात?
हो हो, चांगलं असतं.
चांगले असतात, सुंदर, चांगले, thank you. So मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहेत गडाच्या पायथ्याशी, जिथून पायऱ्या चालू होतात. तर मित्रांनो, आता आपण ज्या मित्राची एंट्री पाहिली तो आपला मित्र सतीश आदावडे इकडे. मित्रा,
हाय मित्रांनो.
काय मग आता आपल्याला वरती जायचंय.
हो बरोबर.
बिन पाण्याची बॉटल कॅरी नाही केली मित्रांनो आणि चढाई करायची आहे. तयार आहेस ना?
हो हो नक्की.
तर हा देखील आपल्याला जॉईन करणार आहे. चला मित्रांनो, सुशील देखील आहे आणि अजून एक आपला अजून एक मित्र आपल्याला जॉईन झालाय, तुषार. तर आपण आता इथून वरती चढणार आहोत. पायऱ्या चढायला सुरुवात केली आहे. हर हर
महादेव.
सो मित्रांनो, हार्डली वीस ते पंचवीस पायऱ्या चढल्यानंतर असं दमछाक झाली आहे, कारण आपण येताना थोडंसं लांबून रस्ता घेतला. ॲक्च्युली तुरळवरून कधी आला तर तुरळवरून आल्यावरती जवळ पडेल, बरोबर ना? हा आपला तुरळ गावचा माणूस आहे, हा शेंबवणे गावचा माणूस आहे, त्याच्यामुळे आमची थोडी चुका चुकामुक झाली. आम्हाला वाटलं की शेंबवणे गावातून शॉर्टकट असेल, पण मला वाटतं बऱ्यापैकी तुरळवरून जवळ पडेल. तर मित्रांनो, कधी आलात तर तुरळवरून या ठिकाणी या. तो मित्रांनो, दमछाक होते, भर उन्हाचा तडाखा आहे. जर कधी आलात कडवईच्या भवानी गडाला आलात तर नक्की थोडंसं लवकर निघण्याचा प्रयत्न करा. थोडंसं वरती आल्यानंतर थोडीशी दमछाक तर झाली, पाणी प्यायचा मूड झालाय, पण इकडे पाणी असणार एक टाकी दिसली आहे. वरती गडावर पाणी इथूनच जात जातं. मित्रांनो, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. इकडे घाण वगैरे आहे आतमध्ये, तुला काय वाटतंय?
इथे जे पाणी आहे ते स्वच्छता चांगली केलेली आहे, म्हणजे वरच्या साईडला जे पाणी आहे, हां हो, तिथे स्वच्छता केलेली नाही व्यवस्थित.
अच्छा, वरती जे कुंड होतं छोटंसं पाण्याची टाकी,
त्याच्यावरती स्थानिक लोकं असतील किंवा शंभूप्रेमी, शिवाजी महाराज प्रेमी जे आहेत त्या लोकांनी येऊन गडाची स्वच्छता वगैरे करावी असं मला तरी मनापासून वाटतं.
पुढच्या वेळी येऊ तेव्हा आपण चार पाच जणांना अजून घेऊन येऊ आणि आपणच क्लीन करू. आपणच लोकांना मेसेज देऊया की आपल्या इकडचे गड, दुर्ग किंवा किल्ले जे आहेत ते आपणच स्वच्छ राखले पाहिजे, स्थानिकांनी स्वच्छ केले, कारण बाहेरचे लोक येणार नंतर इथली स्वच्छता बघणार तरच इथे पर्यटन किंवा असं काहीतरी निर्माण होऊ शकेल आणि लोकांना या गडाविषयी माहिती मिळेल.
आपणच स्वच्छता केली.
बऱ्यापैकी चढाई पूर्ण झाली आहे आणि आम्ही आता गडाच्या दरवाजाजवळ आलो.
पण इथेच पडेल आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला गडाचा दरवाजा दाखवतो.
मेन महत्त्वाचं आहे.
सो मित्रांनो, फायनली आपण गडाच्या माथ्यावर पोहोचलो आहे. हार्डली आम्ही पन वीस ते पंचवीस मिनटं कंटिन्युअसली चालतोय.
भवानी मातेचं मंदिर.
थोडं थोडं थांबत थांबत आलो, त्याच्यामुळे वीस पंचवीस मिनटं लागली, कारण आम्हाला दमछाक झालेली, बऱ्यापैकी उन्हाचा तडाखा लागलेला. आणि आता गडावरती पोहोचल्यानंतर आमच्या समोर भवानी मातेचं मंदिर आहे, प्रशस्त असं कौलारू मंदिर आहे, ते तुम्हाला मी दाखवतो.
सो मित्रांनो, आपण तर भवा भवानीगड हा चढून आलो आहोत. भवानी मातेचं मंदिर देखील पाहिलं. शिवाजी महाराजांचा अर्धा अर्धाकृती पुतळा आहे आणि बाजूला महादेवांची पिंड आहे. आणि आजूबाजूचा परिसर पाहता इकडे दग दगडाची तटबंदी आहे, जी साधीसुधी तट तटबंदी आहे. तुम्ही आजूबाजूचा परिसर पाहू शकत असाल की चारी बाजूने इकडून देखरेख करू शकता येऊ शकते. जवळजवळ फार लांब लांबपर्यंत तुम्ही जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत तुम्ही शत्रू कुठ कुठल्या बाजूने येऊ शकेल किंवा कुठल्या बाजूने आलाय त्यासाठी हा टेहळणी बुरुज असावा असं मला वाटतं. शिवकाळ शिवकालीन टेहळणी बुरुज असावा असं मला वाटतं. पण सध्याची त्याची डागडुजीची जर व्यवस्था केली, तिकडे काही अर्धव्यवस्थित दगड वगैरे पडलेले आहेत, व्यवस्थित तटबंदी असावी असं मला वाटतं. इथल्या स्थानिकांनी किंवा इथल्या कुठल्या गड प्रेमींनी ही तटबंदी म्हणा किंवा इथले सा स्वच्छतेची कामं म्हणा हे केली तर खूप बरं होईल. कारण इथे आजूबाजूला दोन चार दिवसापूर्वीच जत्रा होती, बरीच लोक इकडे जत्रेसाठी आलेली तुम्ही पाहू शकत असाल. इकडे डिश वगैरे पडलेत, प्लास्टिक चम्मच चमचे पडलेत आणि पाण्याच्या बॉटल्स वगैरे इकडेच फेकून गेलेत लोक. म्हणजे लोकांना या गडाचं, या टेहळणी बुरुजाचं किंवा शिवकालीन टेहळणी बुरुजाचं काही महत्त्वच नाही असं कळतं. खूप वाईट वाटतंय मला हे सगळं पाहून. कारण लोक येतात तर काही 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 गोष्टी अशा असतात जिथे आपल्याला आपण त्या जपाव्या लागतात आणि टिकवाव्या लागतात. त्यापैकीच हे एक संगमेश्वर तालुक्यातील असणारा गड. तर मला वाटतं इकडे स्वच्छतेची कामं व्हावी, तटबंदी व्यवस्थित असावी. जत्रेला जे भाविक येतात त्यांनी ही स्वच्छतेची कामं देखील करावी, तिकडे कचरा करू नये, बस एवढंच माझं मनोगत होतं.
महाराष्ट्राला लाभलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा खूप अनमोल गोष्टी सांगून जातो. आपण गडकिल्ल्यांची डागडुजी केली नाही तर आपण समोरच्या पिढीला आपण काय दाखवणार? आज असंख्य गडकिल्ले दुरा दुरावस्थेत आहेत. त्याच्यासाठी स्थानिक संघटनांनी पुढाकार घेतला पाहिजे. त्याचप्रमाणे सरकारने याकडे जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून दिला पाहिजे.
या गडाविषयी ब भरू बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. हा संगमेश्वर तालुक्यातील मध्यवर्ती गड आहे, जो डोंगरी किल्ला आहे, जिथून टेहळणी बुरुज म्हणून हा पूर्वी याचा वापर केला जायचा. आणि हा शिवकालीन असल्यामुळे हा ऐतिहासिक वास्तू या ठिकाणी संग संगमेश्वर तालुक्यात आहे. आणि त्याच्याकडे कुठेतरी पुरातत्व खातं म्हणा किंवा स्थानिक संघटना म्हणा किंवा स्थानिक गावकरी म्हणा यांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे असं सुशीलचं मत होतं. खरंच सुशील, तुझ्या असे चांगले विचार आहेत.
आणि असलेच पाहिजेत. युवा पिढीला ॲक्च्युली या गोष्टींची जाणीव आहे, याच्यातच खूप मोठेपण आहे. अजून काय पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो अशा रीतीने हा आपण भवानीगड पार केला आहे. आजूबाजूचा परिसर तुम्हाला मी दाखवलाच आहे. माझी झूम लेन्स नसल्यामुळे आजूबाजूचा परिसर तुम्ही समजून घ्या मित्रांनो. जर तुम्हाला पाहायचा असेल तर नक्की या गडाला व्हिजिट करा. आजूबाजूचा परिसर तुम्हाला पाहता येऊ शकेल. शिवकालीन गड असल्यामुळे, शिवकालीन टेळणी बुरुज आणि गड सध्याचा गड असल्यामुळे इथे भरपूर भाविक आणि पर्यटक देखील येतात. इथला एक ऐतिहासिक ठिकाण म्हणून संगमेश्वर तालुक्यातले एक ऐतिहासिक गड आणि ठिकाण म्हणून हे नावाजलेलं ठिकाण आहे भवानीगड. मुंबई टू गोवा हायवेपासून तुम्हाला कडवई गावामध्ये येण्यासाठी तुरळ या गावातून रिक्षा मिळेल. कडवईला आल्यानंतर कडवई बाजारपेठेतून टुवर्ड्स शासकीय रुग्णालय या ठिकाणी यावं लागतं. तिकडेच उजव्या बाजूचा जो रस्ता आहे तिथून परत एकदा राईट टर्न घेऊन तुम्ही शिर्केवाडीत येऊ शकता. शिर्केवाडीच्या बेसला आल्यानंतर तुम्हाला या पायऱ्या दिसतील किंवा तुम्ही कडवईमध्ये कोणालाही विचारू शकता भवानीगडचा रस्ता कुठे आहे. तुम्हाला लोक इकडचे गावकरी अतिशय प्रेमळ आहेत, तुम्हाला रस्ता जरूर दाखवतील. सो मित्रांनो माझा हा व्लॉग इथपर्यंतच होता. जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. जे लाल काठी खाली बटन जे आहे ते सबस्क्राईब बटन दाबा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो खूप हार्डवर्क करतोय, खूप चांगले व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करतोय आणि कोकणातून देण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye, tata, see you. आणि मित्रांनो एकच सांगावं असं वाटतं, येवा कोकण आपलाच असा.